कालिका फर्निचरला लागलेल्या भीषण आगीत एकाच कुटुंबातील पाच जणांचा दुर्दैवी अंत. नेवासा फाटा परिसरात रविवारी मध्यरात्री घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. कॉलेजजवळील कालिका फर्निचर या दुकानाला लागलेल्या अचानक आगीत एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाला. रात्री अंदाजे एकच्या सुमारास ही घटना घडली असून आगीचा भडका इतका तीव्र होता की कुटुंबियांना बाहेर पडण्याची संधी देखील मिळाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार, दुकानाच्या मागील बाजूस वास्तव्यास असलेल्या मयूर अरुण रासने वय छत्तीस यांचं कुटुंब आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय. यात मयूर यांच्यासह त्यांची पत्नी पायल वय तीस, दोन लहान मुले अंश अकरा वर्षाचा व चैतन्य सहा आणि वयोवृद्ध आजी सिंधुताई चंद्रकांत रासने वय पंच्याऐंशी यांचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान, मयूर यांचे वडील अरुण रासने व त्यांची पत्नी हे त्या दिवशी मालेगाव येथे नातलगांकडे गेले होते, त्यामुळे ते बचावले. अन्यथा संपूर्ण कुटुंबाचाच नाश झाला असता. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र प्राथमिक तपासात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दुकानात मोठ्या प्रमाणात लाकडी फर्निचर, गाद्या व इतर ज्वलनशील साहित्य असल्यानं आगीनं काही क्षणातच विक्राळ रूप धारण केलं. अग्निशमन दलही घटनास्थळी धावलं आणि तथापि आगीचा वेग इतका जबरदस्त होता की आत अडकलेल्या कुटुंबाला बाहेर काढणं शक्य झालं नाही. घटनेनंतर नेवासा फाटा परिसरात शोककळा पसरली आहे. रासने कुटुंब हे परिसरातील सर्व परिचित व कष्टाळू म्हणून ओळखलं जात होतं. दोन निरागस मुलांचा, त्यांच्या आईचा आणि आजीचा असा अकाली अंत झाल्यानं स्थानिक नागरिक व्य व्यथित झाले आहेत. या घटनेनं व्यावसायिक ठिकाणांमधील अग्निसुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अशा घटना टाळण्यासाठी धूर संवेदक, आपत्कालीन मार्ग आणि अग्निशामक साधने अनिवार्य असणे गरजेचे आहे, अशी भूमिका व्यापारी संघटनेनं मांडली आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले असून सखोल तपास सुरू केला आहे. आगीचे नेमके कारण शोधण्यासाठी तज्ज्ञांची मदत घेण्यात येणार आहे. या दुर्घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अनेकांनी सोशल मीडियाद्वारे कुटुंबाला श्रद्धांजली अर्पण केली आहे. स्थानिक सामाजिक संघटना व ग्रामस्थांनी उरलेल्या कुटुंबियांना मदतीचा हात देण्याचं आवाहन केलंय. तर ही दुर्घटना केवळ एका कुटुंबाची नाही, तर अग्निसुरक्षेच्या निष्काळजीपणाची जाणीव करून देणारी धोक्याची घंटा आहे, असं स्पष्टपणे जाणवतंय. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.